हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. बघू शकता सकाळचं एकदम मस्त असं सुंदर वातावरण आहे आणि इकडं बैल वगैरे आलेत आमच्या इकडं. थोडासा पाऊस पडून गेला आहे, जास्त नाही, रिमझिम थोडीशी येऊन गेली आणि सगळं गवत वगैरे वल्ल झालं आहे. तर इथं हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एकदम मस्त असं फ्रेश वातावरण आहे, बघू शकता किती सुंदर वाटायला लागले सगळीकडं. आणि थोडासा पाऊस पडून गेला, जास्त नाही, थोडीशी रिमझिम पडून गेली. इथं मस्तपैकी अशी बैलंसुद्धा आल्यात, 5-6 बैलं आहेत. त्यांच्या गळ्यातल्या घंट्या वगैरे छान वाजायला लागल्यात. तिकडं बकऱ्यांचा सुद्धा आवाज आला तुम्हाला येत असेल, पण ते गेटच्या बाहेर आहेत. तर असं एकदम मस्त असं फ्रेश वातावरण आहे आणि कंटाळा यायचं काही कारणच नाही. इथं जर बसलं ना एकदम असं गॅलरीत वगैरे उभं जर राहिलं ना तर जिकडं तिकडं बघा एकदम हिरवगार मस्त असं वातावरण आहे. तर चला बाकीचे कामं सगळे भरपूर आहेत त्या, पण चला हे बघत बसायला टाईम नाही, मला स्वयंपाक बनवायचा आहे, ते बनवते पटापट. तर जो आता तुम्ही व्हिडिओ बघितलेला सकाळच्या वातावरणाचा, तो एकदम मस्त आहे. पण हे रात्रीचं मी जेवण बनवायला आले, सकाळचा दिवसभर माझं माहीत नाही फोनला काय झालं आणि व्हिडिओ शूट झालाच नाही. तर चला म्हटलं रात्रीचं रुटीन आहे जे जेवणाचं वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करते. शिवाय इथं मस्तपैकी अशी टेस्टी मी पालकाची भाजी बनवणार आहे, त्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवते. आणि ही पालकाची भाजी सगळ्यांना खूप जास्त आवडते आमच्या घरातसुद्धा. तुम्हीसुद्धा एकदा करून बघितली तर तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडणार आहे. आणि बरेच जण पालकाची भाजी खात नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर तुमच्या घरच्यांना सगळ्यांना ही पालकाची भाजी आवडणार आहे. तर इथे मी स्वच्छ पालक अडीच जुड्या घेतली होती, 3 जुड्या घेतली होती पालक, पण त्यातली मी थोडीशी साईडला काढून ठेवली. तर समजा ही अडीच जुड्या पालक आहे तर स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये काय काय टाकले ते सांगते. चण्याची डाळ टाकलेली आहे मी एक वाटीभर म्हणा. जर तुम्हाला चण्याची डाळ नसेल टाकायची तर तुम्ही कोणती दुसरी आवडत असेल तर ती टाकू शकताय, पण चण्याची डाळच पालकाच्या भाजीमध्ये चांगली लागते, म्हणजे की हरभऱ्याची डाळच चांगली लागते पालकाच्या भाजीमध्ये. तर ती एक वाटी टाकली, एक टमाटर टाकलेला आहे, शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकलेलं आहे एक अर्धी वाटी. आणि शेंगदाण्याचं कूट जाडसर टाकायचं, बारीक खूप टाकायचं नाही, जेणेकरून आपलं खाताना सुद्धा शेंगदाण्याचं कूट लागलं पाहिजे, तसं थोडंसं जाडसर टाकायचं आहे. आणि एक चमच्यावर चटणी टाकलेली आहे, चटणी जास्त तिखट नाही. आणि हे चटणीच्या जागेवर जर तुम्हाला मिरच्या टाकायच्या असेल तर मिरच्यासुद्धा टाकू शकता. मिरच्या टाकल्यानंतरसुद्धा भाजी चांगली होते. तर मिरच्या न टाकता मी एक चमचे चटणी टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी ओतलं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. आणि हे घरामध्ये ना फुलपाखरं संध्याकाळच्या वेळेस कुठून येतात काय माहिती, फुलपाखरं सगळे एक एक छोटे छोटे उडत राहतात. तर चला आता तुम्ही एक फुलपाखरं बघितलंच असेल, तर कमी गॅसवर एक शिट्टी करून घेते.
तर इथं मस्तपैकी मी माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवली. कुकरची एक शिट्टी झालेली आहे, गॅस बंद केला मी आणि थोडासा थंड होईपर्यंत 2 मिनिटं आपण थांबू, जेणेकरून माझी कॉफी सुद्धा पिऊन होईल आणि नंतर मग आपण भाजीला फोडणी देऊया. कॉफी मस्तपैकी अशा आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. ब्लॅक कॉफी तुम्हाला सुद्धा आवडेल, ह्याच्यात साखर वगैरे काही नाही. तर चला मी पिऊन येते आधी. हे भाई आवाज कमी कर जरा. तर इथं मी थोडासा लसूण घेतलाय सोलून आणि त्याला थोडंसं चेचून घेतलंय. लसूण आपल्याला चेचूनच घ्यायचा आहे आणि दररोज जी आपण भाजीला लसूण टाकतो ना, 4-5 कुड्या टाकतो, तर ह्या भाजीत जरा थोडासा जास्त लसूण टाकायचा, का तर चव लसणाची ना भाजीमध्ये खूप चांगली लागते, त्यासाठी मी थोडासा जास्त घेतलाय. जर तुम्ही खात नसाल लसूण तर थोडासा घेतला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी सुद्धा चालेल. जर खात नसाल तर, आणि खाल्ला तर थोडासा जास्त टाकला तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, चला आता भाजी आपली शिजलेली आहे. 2 मिनिटं झाले, कुकर थंड झालेला नाही पण थोडासा नॉर्मल झालेला आहे. तर आता भाजी काढून व्यवस्थित मी त्याला हे करून देते, घरगटून घेते. तर पाणी जास्त टाकलं नव्हतं भाजी, त्याच्यासाठी जास्त काही पाणी नाही, तर व्यवस्थित आपली भाजी गरगटून होऊन जाईल. तर व्यवस्थित भाजी सगळी गरगटून झालेली आहे आणि खूप जास्त अशी एकदम बारीक बी करायची नाही, थोडीशी जाडसर जरी राहिली ना तरी सुद्धा चालेल. तर गॅसवर मी कढई ठेवते आणि कढईत मी भाजी बनवणार आहे. का तर जास्त नाही बनवायची, आता जेवढी खायला जेवढी लागणार आहे तेवढीच बनवायची, जास्त नाही बनवायची मला. आणि शिवाय आपल्याला ही भाजी जास्त पातळ सुद्धा बनवायची नाही, त्यासाठी थोडीशी सरभरीत घट्ट अशी बनवायची आहे. तर तुम्हाला अशी जवळून दाखवते जेणेकरून व्यवस्थित दिसेल. तर सगळ्यात पहिलं आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचंय. तर मी 2 पळ्या असं तेल टाकते, त्यातलं थोडंसं कमी करते जरा. आणि आता तेल थोडंसं आपण गरम होऊ देऊ आणि नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. तुम्हाला जिरे टाकायचे असेल तर जिरे सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी मोहरीच टाकणार आहे फक्त. तर मोहरी चांगली आपल्याला तडतडू द्यायची. तर मोहरी चांगली तडतडली, आता ह्याच्यामध्ये लसूण टाकूया आपण.
आणि लसूण जर चेचून टाकलं ना तर चेचलेल्या लसणाची भाजीला चवच वेगळी लागते. आपण कापून वगैरे टाकतो किंवा पेस्ट टाकतो ना, त्यापेक्षा चेचून टाकला ना लसूण तर आणखी चांगला लागतो. आणि तर थोडासा लालसर आपल्याला लसूण करून घ्यायचा आहे. आणि एकदम आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे नॉर्मल मसाले टाकायचे, खूप जास्त मसाले टाकायचे नाही भाजीत. तर लसूण मस्तपैकी असा लाल झालाय. तर ह्यामध्ये थोडीशी मी आधी सगळ्यात पहिली थोडीशी हळद टाकते, जेणेकरून आपलं काही जे मसाले टाकताना ते बाहेर जाणार नाहीत उडून. हळद टाकल्यानंतर मसाले उडत नाहीत त्यासाठी. आणि तर थोडीशी लाल चटणी टाकायची, एकदम थोडीशी, का तर आपण पहिली भाजी सुद्धा चटणी टाकलेला आहे. आणि जो गरम मसाला आपण वापरतो ना तो टाकायचा थोडासा. ह्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नाही, का तर मी मीठ पहिलं टाकलेलं आहे, त्यासाठी भाजी आपली खरट होईल, त्यासाठी मीठ टाकायचं नाही. आता आपल्याला भाजी ओतायची. तरी भाजी काय होतं, एकदाच टाकली ना पटकन आपण तर जास्त उडती आणि कोणत्या पण कढईच्या म्हणा किंवा पातेलीच्या म्हणा बाहेर येईल, त्यासाठी एकदम मी हळूहळू ओतली. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला. आणि जेवढं काय पाहिजे पाणी तेवढं पाणी ह्याच्यात ओतायचं. मी कुकर थोडासा सोडून पाणी टाकते आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर ज्वारीच्या भाकरीसोबत म्हणा किंवा भातासोबत म्हणा ही भाजी खायला अतिशय चविष्ट आणि मस्त लागते. तर आता मी भात बनवणार आहे, सकाळच्या चपात्या वगैरे आहेत त्यासाठी मी आता काय चपात्या वगैरे बनवणार नाही किंवा भाकरी बनवणार नाही, तर भात बनवणार आहे. आणि भात आणि भाजी असली की आमच्या घरचे सगळेजण एकदम मस्तपैकी खुश होतात. आणि खास करून स्नेहाला आणि सचिनला खूप जास्त अशी पालकाची भाजी आवडते, चटणी टाकलेली. तर आता त्याला मस्तपैकी उकळी देते. भात पण शिजाय ठेवलाय, भाजी पण शिजती आणि TV लावून बघत बसले मस्तपैकी. म्हणलं थोड्या वेळ बसावं स्नेहा जोपर्यंत क्लासहून येत नाही तोवर. आता तिचा वेळ झाला इथं 15-20 मिनिटात ती क्लासहून सुद्धा येईल. आणि मी तुम्हाला काल सांगितलं होतं की स्नेहासाठी मी साडीचा फ्रॉक वगैरे शिवणार आहे. तिला 2-3 दिवसापासून विचार करायला लागले की आज तर जाऊन घेऊन येईल आणि नंतर मग साडीचा फ्रॉक शिवल किंवा ड्रेस काय शिवायचे ते शिवल, ब्लाऊज वगैरे शिवण. पण आज तर आणण्यासाठी मला जाणंच होईना, पाऊस सारखा येतो जातो येतो जातो असं व्हायला लागले. आणि शिवाय माझ्यासोबत यायला पण कोण नाही, का तर स्नेहा स्वप्नीलचे क्लास म्हणा कॉलेज म्हणा हे चालूच असतं, त्यासाठी सुट्टी त्यांना नाही. आणि रविवारी बघू स्नेहाला सुट्टी भेटली तर ठीक आहे, नसले तर मग सचिनसोबत जाईल. आणि जर रविवारी पुढच्या जायचं ठरलं फिरायला कुठं तर त्यात पण राहून जाईल मग जायचं. तर जर नसेल ठरलं तर मग अस्तर वगैरे घेऊन येईल. शिवाय तर 1-2 किलोमीटरवर छोटे छोटे दुकानं आहेत, तर पण तिथं अस्तर वगैरे चांगलं काही भेटत नाही आणि जर भेटलं तर खूप जास्त महाग असतं. आणि जर मार्केटमध्ये गेलं तर तिथं अस्तर जसं पाहिजे तसं घ्यायला येईल, शिवाय स्वस्त पण असतं. आणि लेस वगैरे जर काय आणायची असली तर तीसुद्धा आणता येते. त्यासाठी मला सुट्टी सचिनला किंवा स्नेहाला कोणाला सुट्टी भेटली तर मी त्यांच्यासोबत जाऊन घेऊन येईल. तर इथं मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे, गरमागरम भातसुद्धा तयार झाला आहे. तर आता सचिन स्नेहासुद्धा आले, जेवायला बसल्यात. तर चला मस्तपैकी जेवण करू. अशी भाजी तुम्ही जर बनवली ना तुमच्या घरचे सगळेजण खूप खुश होणार आहे, सगळ्यांना भाजी आवडणार आहे. आणि एकदा करून बघितल्याशिवाय तुम्हाला ह्याची चवसुद्धा कळणार नाही. तर चला चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा आणि भातासोबत खा, कशासोबत पण खा, ही भाजी चांगलीच लागणार आहे. तर आमच्या घरात सगळ्यांना भात भाजी खायला जास्त आवडते. तर आता हे चपात्या उरलेल्याच आहे सकाळच्या, तर मी एक अर्धी चपाती खाईल, बाकी तशाच राहतील चपात्या. तर चला तुम्ही सुद्धा अशी भाजी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.